हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहात ना? तर इथे काम वाढलेलं आहे, काय तर ते सांगते तुम्हाला. झुंबर साफ करायला घेतलं होतं, म्हणजे सिलिंगला पण कलर लावत होते आणि झुंबर काढलं होतं. तर एक लाईट लागत नव्हती, जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं झुंबरमधली आहे ना एक लाईट लागत नव्हती. तर ते चेक करायला गेले आणि त्याच्यामुळे आहे ना दुसरे पण लाईट आहेत ना सगळेच बंद झालेले आहेत. तर आता ते चाललेलं आहे चेकिंग. ओंकार आलेला आहे मगाशी जवळजवळ 7 वाजता आला तो, 6:30-7 वाजता आला घरी. तर तो म्हणतो बघूया मला होतं आहे का म्हणून. समर्थाने बघितलं करून तर त्याच्याकडनं झालं होतं, पण नंतर काय झालं अचानक सगळ्याच लाईट बंद पडल्या. तर त्याच्यामुळे ओंकार म्हणतो बघूया काय झालं आहे नक्की. तर ती छोटीशी अशी ती पॉवर सप्लायची छोटी असते ना डब्बी, तर तीच गेलेली आहे. तर त्याच्यामुळं पूर्ण आता झुंबरच बंद पडलेलं आहे. तर इथं मला हे होतं आहे की एवढं मस्त झुंबर आहे आणि त्याची लाईटिंग आता अचानकच एका छोट्याशा ते सप्लायमुळं बंद पडली. तर ठीक आहे, हा दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. नाही की ते माझं पूजा मांडणी वगैरे सगळं झालेलं आहे आणि रांगोळी काढत आहे. कसं आहे, पूजा मांडायच्या आधी रांगोळी काढली ना तर ती पुसून जाते, म्हणून मी पूजा सगळी आधी पूर्ण मांडून घेते आणि मग शेवटीला आहे ना रांगोळी काढून घेते. तर आता पांढरी रांगोळी कधीच ठेवायची नसते, तर त्यावर आहे ना हळद कुंकू असं मी वाहून घेत आहे. आणि आता आहे ना स्वयंपाक करून घेणार आणि मग नंतर पुस्तक वाचन करणार. तर आता पूजा मांडणी वगैरे झाली तर इतकं मस्त वाटते, प्रसन्न वाटते. आणि असं ना मांडली ना पूजा की असं बघतच राहावं असं वाटतं. देवीचं रूप आहे ना खरंच खूप असं उजळून येतं. तर बघू शकताय तुम्ही देवीचं स्वरूप कसं मस्त असं उजळून आलेलं आहे ते. आणि मी बघत राहिले ना की असं वाटतं माझी दृष्ट लागेल. प्रत्येकाची भावना असते, माझी भावना मी सांगितली. आणि मांड वगैरे मांडून झाला, पूजा झाली आणि बघितलं ना की असं घरामध्ये ना अशी वेगळीच एनर्जी असते की साक्षात आहे ना देवी मातेचं स्वरूप आपल्या घरात आहे असं वाटतं मला तरी. तर आता इथे पूजा झालेली आहे. तर मी आता धूप लावून घेते आणि मी जो हा धूप लावते आहे ना तो खरंच खूप बेस्ट आहे. धूप लावला ना तर पूर्ण घरामध्ये वातावरण आहे ना खूप पॉझिटिव्ह होतं. आणि दररोज सकाळ संध्याकाळ धूप हा लावायला मला खरंच आवडतं पण, आणि घरामध्ये खूप छान आणि प्रसन्न वातावरण निर्माण होतं.
तर बघू शकताय पूजा किती प्रसन्न वाटते अगरबत्ती धूप लावल्यानंतर. आणि आता तुळशीपाशी पण दिवा लावला आहे. बाहेरचं वातावरण बघू शकताय रात्रीचं कसं वाटतं. आणि गॅलरीमध्ये आहे ना झाडं आहेत आणि कृष्णाची अशी मूर्ती ठेवलेली आहे आणि त्याच्या भोवती आहे ना असा दिवा ठेवलेला आहे. आणि बघितलं ना की मनाला एक वेगळंच समाधान मिळतं. मी तर असं ना तुळशीपाशी दिवा वगैरे लावल्यानंतर, धूप अगरबत्ती लावल्यानंतर एक 5 ते 10 मिनटं आहे ना असं बघत असते आणि म्हणजे म्हणतात ना की फील करणं, तर ते फील करत असते. एक वेगळी आहे ना समाधान आपल्या मनाला मिळतं आणि खूप छान वाटतं. खरंच ते सांगता पण येत नाही, शब्दात मांडता पण येत नाही, असं वेगळं समाधान आपल्याला मिळतं. तर आता इथे मी पोथी वाचून घेते, गुरुवारची कहाणी आपली महालक्ष्मीची कथा तर वाचून घेते. महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे. द्वापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव होते. आता मी आरती करून घेते आणि नंतर नैवेद्य दाखवून घेणार. तर चला मग मी माझ्या आता या व्हिडिओला इथंच एंड करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री.
मुक्ती दत्त हा जाना
त्रिगुणात्मक.
त्रिगुणी अवतार त्रैलोक्य जाना, नीती नेती शब्द ने हनुमाना सुरधना. जय देवी जय देव जय श्री सद्गुरु दत्ता, आरती ओवाळीत हल्दी भवचिंता जय.